मोताळ्यामधील रोहिणखेड या गावामधील डॉक्टर इंगळे यांनी आपला व्यवसाय सांभाळून मशरूम फार्म उभं केलंय आणि यामधनं जिल्ह्यामधील अनेकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय. या विटॅमिन्स आणि प्रोटीनयुक्त मशरूममुळे नागरिकांचं आरोग्य उत्तम राखण्याचा ते प्रयत्न करतायत. जिल्ह्यामधील हा सर्वात मोठा मशरूम फार्म आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील मोताळा तालुक्यातील ग्राम रोहिणखेड या गावामधील डॉक्टर इंगळे यांनी आपला व्यवसाय सांभाळून अनेक बेरोजगारांना रोजगार निर्माण करून दिलाय. त्यांनी जिल्ह्यामध्ये स्वतःचे सर्वात मोठे असे मशरूम फार्म उभारलं आहे. इथे दर दिवसाला 20 ते 25 किलो मशरूम ते काढतात. एवढंच काय तर यापासून बनवलेल्या अनेक पदार्थांची ते मार्केटमध्ये विक्री देखील करतायत. यामध्ये पापड, शेवया अशा अनेक पदार्थांचा समावेश आहे. आपला डॉक्टरकीचा व्यवसाय सांभाळून ते रुग्णांची सेवा करत आहेत. अनेक प्रकारच्या विटॅमिन्सच्या कमतरतेमुळे नागरिकांना आजार होतात आणि या संकल्पनेमधनं त्यांनी विटॅमिन्स प्रोटीन्सयुक्त मशरूमचं फार्म उभं केलं आहे. त्यामुळे नागरिकांना देखील चांगलं आरोग्य देण्याचा प्रयत्न ते करत आहेत, असं त्यांनी C 24 तासशी बोलताना सांगितलंय. यासाठी जवळजवळ 20 ते 25 लाख रुपये स्वयं खर्च करून शासनाची कुठलीही मदत न घेता त्यांनी हा फार्म उभा केलाय. इथे दर दिवसाला 3 ते 4 हजार रुपये उत्पन्न निघतंय, असंही त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर यासाठी बुलढाणा, मलकापूर, नांदुरा, मोताळा अशा अनेक ठिकाणी येऊन ते आपला व्यवसाय वाढवण्यासाठी प्रयत्न देखील करतायत.
तालुका मोताळा, डिस्ट्रिक्ट बुलढाणा येथे जन्मापासून राहत असून 2 वर्ष झाले मी इथं माझे वैद्यकीय प्रॅक्टिस करत आहे. वैद्यकीय प्रॅक्टिस करता करता मला इथे एक अनुभव आला की एक नापिकी, दुष्काळ, एक लोकांना रोजगार नसणे याच्यामुळे बऱ्याच म्हणजे पेशंटवरती पण इफेक्ट होत होता आणि पेशंटवर इफेक्ट झाल्यामुळे लोक एक टॅबलेट्स म्हणजे पूर्ण ट्रीटमेंट न घेताच काही मेडिकलवरती जाऊन किंवा स्वतः काही ट्रीटमेंट करूनच ते ट्रीटमेंट करत होते किंवा त्यांचा आजार पूर्णपणे बरे करत होते. पण जेव्हा त्यांना समजलं की आपल्याला की आज मार्केटमध्ये नापिकी आहे, दुष्काळ आहे, आज दुष्काळाची परिस्थिती आहे आणि लोकांना रोजगार नाही आहे, त्यामुळे आज आम्ही हा इंगळे मशरूम फार्म इथे सुरू केला. या माध्यमातून आज माझ्याकडे एक 10 लोक तरी आज काम करत आहे. आज इंगळे मशरूम फार्मच्या आज बुलढाणा जिल्ह्यातील हा माझा पहिला मशरूम फार्म आहे आणि येथे आम्ही ओएस्टरमधील 4 ते 5 प्रकारच्या जाती जे आहेत, एक फ्लोरिडा, नंतर एक साजोर काजू, हेस्पी सायगस ब्ल्यू असे 4 व्हरायटीचे आम्ही इथं कल्टिवेशन करतो. या कल्टिवेशनमध्ये सर्वात महत्त्वाचे जर विचार केला तर तुम्हाला टेम्परेचर मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. एक 20 ते 25 डिग्रीपर्यंत याला टेम्परेचर मेंटेन करावं लागते. आणि आज एक दुसरा एक नैसर्गिक जर विचार केला तर आपल्या शेतामधील जे कुटार आहे, सोयाबीनचं कुटार, गव्हाचं कुटार किंवा जे वेस्ट मटेरियल आहे त्या वेस्ट मटेरियलपासून आपण या टाकाऊपासून टिकाऊ ही एक संकल्पना जोपासली आणि या संकल्पनेच्या माध्यमातून आज हे मशरूम फार्म चालू केला.
आज मशरूमच्या फार्मच्या माध्यमातून जर विचार केला तर आज भरपूर लोकांचा आपण एक चांगला प्रतिसाद आहे आणि चांगलं ते पण आपल्याला चांगलं प्रिफर करत आहे. कंटिन्यू आमचा एक 2,000 ते 2,500 रुपये पर डेचा इथं सेल आम्ही इथं करतो. नंतर इथून आमचा बुलढाण्याला, मोताळा, मलकापूर, धामणगाव बडे अशा ठिकाणी आमच्या फ्रँचायसी आहे. त्या फ्रँचायसीच्या माध्यमातून पण आम्ही माल विकत घेतो. आज आम्ही त्याच्याच माध्यमातून नवीन एक बाय प्रॉडक्ट चालू केले, मशरूम पापड, मशरूम सूप, मशरूमचे जवळपास असे 10 ते 15 रेसिपी आमच्याकडे आहेत. ते आता आम्ही लवकरच सुरू करत आहे. आज आम्ही मशरूम पापडची ते ट्रायल घेतली आणि आज ते सक्सेसफुली आम्ही चालू केलं. आज
साधारणतः किती खर्च आला आहे?
आज जवळपास हा जो प्लांट आहे या प्लांटपर्यंत आम्हाला 20 लाखापर्यंत खर्च आलेला आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही पुन्हा 20 बाय 50चे शेड तयार केलं. शेडच्या माध्यमातून आज माझ्याकडे जवळपास 40 ते 5, 4000 ते 5000 बेड्स आम्ही इथे टाकले आणि या 5000च्या बेड्समधून मला डेली एक 20 ते 25 किलो माल आज निघत आहे. आज 25 किलोचा माल आहे तर ॲव्हरेजली आम्ही 250 ते 300 रुपये पर केजी प्रमाणे इथून देत आहे. जर आमच्या इथं रोहिणखेडला जर समजा फार्मवरती जर जे कस्टमर आले त्या कस्टमरला आम्ही 250 रुपये पर केजीने देतो किंवा बाहेर जर आउटसाईडला असेल एक बुलढाणा, मोताळा, मलकापूर किंवा धामणगाव बडे वगैरे, तर अशा ठिकाणी आम्ही 300 रुपये पर केजी प्रमाणे माल देत आहे.
शिवाजी मामणकर, सी 24 तास, बुलढाणा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.